मित्रांनो नमस्कार. बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तथागत गौतम बुद्ध यांचा अंतिम संस्कार आणि त्यांच्या अस्थीकरिता कलह हा भाग या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. कुशीनाराच्या मल्लांनी स्थविर आनंदाला विचारले, तथागतांच्या कलेवराची काय व्यवस्था करावी? लोक राजांच्या राजा श्रेष्ठतम राजाची उत्तरक्रिया करतात, अगदी त्याचप्रमाणे आपण तथागतांची उत्तरक्रिया करावी. आणि राजांच्या राजा श्रेष्ठतम राजाची उत्तरक्रिया कशी करतात? आनंदाने त्यांना विचारले. राजांचा राजा महाराजांची मृतकाया कोऱ्या वस्त्रात अवगुंठित करतात. त्यानंतर तो देह कापसात गुंडाळला जातो. त्यानंतर पुन्हा कोऱ्या वस्त्राचे अवगुंठन असे एका पाठोपाठ एक दोन्ही अवगुंठनाचे पाचशे फेरे होईपर्यंत केले जाते. नंतर ती काया तेलाने भरलेल्या लोह कढईसम पात्रात ठेवली जाते. त्या पात्रावर तसेच लोहाचे आवरण ठेवले जाते. त्यानंतर अनेक प्रकारच्या सामुग्रीची चिता रचली जाते. अशा प्रकारे राजांचा राजा श्रेष्ठतम राजाची उत्तरक्रिया केली जाते. मल्ल म्हणाले, तसेच आपण करूया. त्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, तथागतांच्या देहाला अग्निसंस्कार करण्यास खूप विलंब झाला आहे. आपण अग्निसंस्कार उद्या करूया. कुशीनाराच्या मल्लांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली, तथागतांच्या उत्तरक्रियेची तयारी करावी. सुगंधी द्रव्य आणि पुष्पमाला आणाव्या. कुशीनाराच्या वाद्यवृंदालाही बोलावून घ्यावे. नृत्य, गायन, पुष्पमाला, वस्त्राची आच्छादने, फुलांची तोरणे इत्यादिकांनी तथागतांच्या पार्थिवाचा आदर, सत्कार, गौरव तथा पार्थिवाची पूजा करण्यात दुसरा दिवसही निघून गेला. अशा प्रकारे तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा दिवसही निघून गेला. त्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, आज तथागतांच्या पार्थिवाला घेऊन जाऊया आणि त्यांचा अंत्यसंस्कार करूया. त्यानंतर मल्लांच्या आठ प्रमुखांनी नखशिखांत स्नान केले, नवी वस्त्रे परिधान केली आणि तथागतांच्या पार्थिवाला खांदा देण्यासाठी ते सिद्ध झाले. त्यानंतर त्यांनी तथागतांच्या पार्थिवाला मुकुटबंधन नामक स्थानी नेले. तेथे नगराच्या पूर्वेला मल्लांचे चैत्य होते. तिथे त्यांनी तथागतांचे पार्थिव ठेवले व त्यावर अंत्यसंस्कार केला.
काही वेळाने तथागतांची नश्वर काया रक्षेत परिणत झाली. यानंतर अस्थीकरिता कलह. तथागतांच्या पार्थिवाला अग्नीने स्वाहा केल्यानंतर मल्लांनी त्यांच्या अस्थी आणि रक्षा एकत्र केली आणि आपल्या संथागारात ठेवली. त्याभोवती त्यांनी भाले आणि धनुष्यबाणाचा कोट उभारला आणि कोणी त्या अस्थी किंवा रक्षा पूर्णांशाने किंवा अल्पांशाने चोरू नये म्हणून रक्षक नियुक्त केले. सात दिवसापर्यंत नृत्य, गायन, वादन, पुष्पमाला आणि सुगंध इत्यादी उपचारांनी मल्लांनी त्या अस्थीप्रती, रक्षेप्रती आदर, सत्कार आणि गौरव प्रदर्शित केला. त्यांची पूजा बांधली. तथागत कुशीनारा येथे परिनिर्वाणास प्राप्त झाले आहेत ही वार्ता मगध नरेश अजातशत्रूला समजली. त्याने मल्लांकडे दूत पाठविला आणि तथागतांच्या अवशेषाचा थोडा अंश मिळावा असा अनुरोध केला. अगदी त्याचप्रमाणे वैशालीच्या लिच्छवींनी, कपिलवस्तूच्या शाक्यांनी, अठ्ठकप्प्यांच्या बलियांनी, नामगामच्या कोलियांनी आणि पावाच्या मल्लांनी आपापले दूत पाठविले. अस्थीचा अंश मागणारात वेठद्वीपाचा एक ब्राह्मणही होता. एवढ्या मागण्या आलेल्या पाहिल्या तेव्हा कुशीनाराचे मल्ल म्हणाले, तथागत आमच्या गावात परिनिर्वाणास प्राप्त झाले. तथागताच्या अवशेषाचा अल्प अल्पांशही आम्ही कोणाला देणार नाही. ते अवशेष आमचे आहेत. त्यावर फक्त आमचाच अधिकार आहे. तणावग्रस्त परिस्थितीची गंभीरता जाणून द्रोण नावाचा ब्राह्मण हस्तक्षेपकर्ता झाला आणि म्हणाला, आदरणीय गृहस्थांनो, माझे दोन शब्द ऐकून घ्यावे. द्रोण म्हणाला, ज्या तथागतांनी आम्हाला संयम आणि शांतीची शिक्षा दिली त्याच नरश्रेष्ठाच्या अवशेषाकरिता संघर्ष व्हावा, रक्तपात रक्तपात व्हावा, युद्ध व्हावे हे अनुचित होय. आपण सर्वांनी सहमताने, मित्रत्वाने आणि सामंजस्याने या अवशेषांचे आठ भाग करावे आणि प्रत्येक जनपदात त्या अवशेषावर एक एक स्तूप उभारण्यात यावा. असे झाल्यास सामान्य जन त्या अवशेषांची पूजा करू शकतील. कुशीनाराच्या मल्लांनी त्याला सहमती व्यक्त केली आणि म्हणाले, हे ब्राह्मणा, तूच या अवशेषाची समान आठ भागात सुयोग्य विभागणी करावी. ठीक आहे, असे म्हणून द्रोणाने आपली स्वीकृती केली व्यक्त केली आणि त्याने तथागतांच्या पार्थिवाच्या अवशेषाची समान आठ भागात विभागणी केली. अशी विभागणी केल्यावर द्रोण त्यांना म्हणाला, मला हे रक्षापात्र द्यावे, मीही त्यावर एक स्तूप उभारेन. आणि ते रक्षापात्र त्याला देण्यासाठी ते सहमत झाले. अशा प्रकारे तथागतांच्या पार्थिवाच्या अवशेषाची, अस्थी आणि रक्षेची वाटणी झाली आणि तो कलह शांतीने आणि सलोख्याने मिटला.